करंजपेन येथील परप्रांतीय ऊसतोडणी मजूर सोमवारी भोगावती नदीत बुडाला होता. आज सकाळी त्याचा मृतदेह आपत्ती व्यवस्थापन पथकाला सापडला. राधे पटेल असे या मजुराचे नाव आहे. तो मध्य प्रदेशातील नामापूर या गावचा रहिवासी आहे. करंजपेनजवळ टोळीतील दोघे मजूर किराणा आणण्यासाठी कसबा तारळे येथे गेले होते. सोमवारी रात्री नऊच्या सुमारास नदीतील पाण्याचा अंदाज न आल्याने यातील एक जण बुडाला होता. काल दिवसभर राधानगरी पोलिसांनी आणि स्थानिक नागरिकांनी शोध मोहीम राबवली. मात्र गैबी बोगद्यातून भोगावती नदीत पाण्याची आवक सुरू असल्याने शोधकार्य अपयशी ठरले. आज सकाळी KOLHAPUR आपत्ती व्यवस्थापन पथकाला पाचारण करण्यात आले. दुपारी या पथकाला राधेचा मृतदेह मिळाला. पंचनाम्यानंतर मृतदेह नामापूर या गावी पाठवण्यात आला आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.